28 जुलैला धनश्री सापडली असून ती पूर्णपणे सुरक्षित होती. सध्या धनश्री घरी परतली असून तिच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी डहाणू पोलिसांचे आभार मानले आहेत. डहाणू तालुक्यातील सरावली गावातून बेपत्ता झालेली 13 वर्षांची धनश्री कांबडी ही मुलगी अखेर मुंबईतील मालाड रेल्वे स्थानकावर सापडली असून तिचा शोध लागल्यामुळे कुटुंबियांमध्ये आणि परिसरात मोठा दिलासा मिळाला आहे. ही घटना 26 जुलैला सकाळी घडली होती. अभ्यासाच्या रागातून आणि आई वडिलांशी किरकोळ झालेल्या वादानंतर धनश्री घरातून कुणालाही काहीही न सांगता निघून गेली होती. ती थेट डहाणू रेल्वे स्थानकावर पोहोचली आणि तिने तेथून बोरिवलीकडे जाणारी ट्रेन पकडली. त्यानंतर बोरिवलीहून दुसऱ्या ट्रेनने मालाड स्थानक गाठले. तिथे ती एकटीच रडत बसलेली असताना एका महिलेला तिच्यावर संशय आला. त्या महिलेने तिच्याशी संवाद साधून तिची माहिती घेतली आणि तिच्या वडिलांशी संपर्क साधला. धनश्रीच्या वडिलांनी हे वृत्त मिळताच डहाणू पोलिसांशी संपर्क साधला. त्यानंतर वडील संतोष कांबडी आणि डहाणू पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीने मालाड रेल्वे स्थानकावर पोहोचले आणि धनश्रीला ताब्यात घेतले. काल 28 जुलैला धनश्री सापडली असून ती पूर्णपणे सुरक्षित होती. सध्या धनश्री घरी परतली असून तिच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी डहाणू पोलिसांचे आभार मानले आहेत. या घटनेमुळे पालक आणि मुलांमधील संवादाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. मुलांच्या मनातील भावना आणि तणाव ओळखून वेळेवर संवाद साधला तर असे प्रसंग टाळता येऊ शकतात. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांशी सतत संवाद ठेवावा आणि त्यांच्या मानसिकतेची जाणीव ठेवावी, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली आहे.